सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांचा प्रभाग क्रमांक 7, 8 आणि 9 मधील मुस्लिम बांधवांचा उघड प्रतिसाद. पुसद नगराध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचा मोठ्या प्रमाणात जोर धरला आहे. यामध्ये सर्वच पक्ष मोठ्या प्रमाणात प्रचार करत दिसत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिनी व लोकनेते मनोहरराव नाईक यांची सून, सामाजिक कार्यकर्त्यासह मोहिनीताई इंद्रनील नाईक या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदाच्या मुस्लिम बहुल असलेल्या वार्ड क्रमांक 7, 8 आणि 9 या वार्डामध्ये मोहिनीताई इंद्रनील नाईक यांना सामान्य जनतेचा प्रतिसाद दिसत आहे. पुसद शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय दिसत असल्यामुळे सर्व जाती धर्मातील नागरिक यांची मोहिनीताई इंद्रनील नाईक यांना संबंध असल्यामुळे पुसद नगराध्यक्ष निवडून येणे शक्य होईल, असे पुसद शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा 4 वर्षापेक्षा अधिक काळ असल्यामुळे मोहिनीताई यांना इंद्रनील नाईक यांचा मोठा प्रतिसाद दिसत आहे सर्व, असे पुसद येथील नागरिकांचे म्हणणे आहे. विकास निधीचा विचार करता मोहिनीताई इंद्रनील नाईक यांच्याकडे पुसद येथील जनतेचा कल दिसून येत आहे. मुख्य संपादक समाधान वाळवे, Nayan NEWS चॅनल, पुसद.